औंढा नागनाथ शहरामध्ये भाजपाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सरकार स्थापन झाल्याने भाजपा महायुतीच्या कार्यकर्त्यांनी फटाके आतिषबाजी करून जल्लोष साजरा केला. औंढा नागनाथ शहरामध्ये भाजपा महायुतीतर्फे देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजितदादा पवार यांची सरकार स्थापन झाल्याने औंढा शहरामध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आतिषबाजी करून शपथविधीचा जल्लोष साजरा केला. औंढा नागनाथ शहरामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाल्याने भाजपा महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करताना राज्याचे मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस झाल्याबद्दल भाजपा कार्यकर्ते दिग्विजय बायस यांच्या नेतृत्वात औंढा नागनाथ येथे बँड ताशा फटाकेच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. सोबत भाजपा उपतालुका प्रमुख नागनाथ देशमुख, नितीन मुळे, नागेश घोंगडे, राजेश खंदारे, विकास देशमुख, पंकज मुळे, विलास कांबळे आदी उपस्थित होते. महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांची सरकार स्थापन झाल्याने आतिषबाजी करून भाजपा महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
यांच्या शपथविधीनिमित्त आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि हा पूर्णरित्या पद्धतीने पार पडलेला आहे. बँड ताशा ढोलगिरेमध्ये आणि फटाके गुलाबींच्या गजरेमध्ये.